मित्रांनो, चंद्रपूर जिल्हा जसा भरपूर पाण्याचा आणि मोठ्या प्रमाणात लागवड होते वनवृक्षांची आणि बांबूचे प्रोडक्ट आपण पाहिले असतील, वेगवेगळे बांबूचे प्रोडक्ट. तर तशाच प्रकारे आपल्याकडे ताई आहेत ना, त्या बांबूचे प्रोडक्ट तयार करतात. त्यांच्याकडील महिला कशा प्रकारे तयार करतात घेऊया जाणून.
नमस्कार, मी रीना देवगडे, महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत खुशिया लोकसंचालित साधन केंद्र चंद्रपूर इथून आली आहे. आमच्या CMRC तर्फे विविध बांबूच्या वस्तू बनवल्या जातात आणि राख्याही बनवल्या जातात. आता सध्या राखी 2 दिवसावर येऊन पोहोचली आहे, म्हणून आम्ही घेऊन आलो आहे बांबूपासून बनलेल्या अगदी निसर्गप्रेमी अशा राख्या की ज्या राख्यांमध्ये कुठल्याही रासायनिक केमिकल्स किंवा प्लास्टिकचा वापर न करता अगदी आकर्षक आणि सुंदर अशा राख्या आमच्या महिलांनी बनवल्या आहे. तसेच बांबूचे विविध प्रोडक्ट सुद्धा आहे, ट्रे आहे, टी कोस्टर आहे, पेपर वेट आहे. अशा वेगवेगळ्या वस्तू वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आम्ही घेऊन आलोय. यामुळे आमच्या महिलांना अगदी घरबसल्या रोजगार प्राप्त झालाय. एवढं मी
मित्रांनो, अतिशय दूरवर दूरवरून महिला आज मंत्रालयामध्ये आलेल्या आहेत आणि ह्या सर्व महिलांचं आपण प्रत्येकाचा नंबर आणि प्रत्येकाचा यातला खाली देणार आहोत. तर सर्वांनी लवकर जा आणि ऑनलाईन ही मागणी करा. धन्यवाद.